हॅलो, नमस्कार सर्वांना. सर्वप्रथम सर्वांना हर हर महादेव. तर आज माझ्या घरी महादेवांच्या कृपेने शुभ कार्य घडून आलं आहे आणि ते आहे माझ्या मुलीचं tilak ceremony, टिळा लावण्याचा कार्यक्रम. तर आज माझ्या मुलीला पाहायला पाहुणे आले होते. पाहण्याचा कार्यक्रम झाला, पसंदापसंदी झाली, सर्व काही व्यवस्थित आणि खूपच छान घडून आलं. त्यामुळं आज आम्ही tilak ceremonyचा कार्यक्रम करून घेतला. तर मित्रांनो, सर्व काही अचानक घडून आलं, त्यामुळं व्हिडिओ बनवता आला नाही, पण थोडे फोटोज मी क्लिक केले होते आणि मला असं वाटलं की हे फोटो तुमच्याबरोबर मी शेअर करावेत. तर आज tilak ceremonyचा कार्यक्रम अचानक घडून आला, पण यापुढील सर्व कार्यक्रम म्हणजे तुम्हाला sakharpuda, हळदी, संगीत, लग्न पाहण्यास उत्सुक असाल तर कमेंट करू शकता. तर आज माझ्यासाठी खूपच आनंदाचे क्षण आहेत, कारण माझ्या मुलीला तिच्या मनासारखा जीवनसाथी मिळाला आणि मला माझ्या मनासारखे संबंधी मिळाले. त्यामुळे आज मी खूप खुश आणि आनंदी आहे आणि थोडीशी निराश झाले, थोडंसं मन उदास झालं हे विचार करून की आता माझी मुलगी थोड्या दिवसांनी तिच्या सासरी आम्हा सर्वांना सोडून जाणार. पण मी माझ्या मनाला समजवलं, हे तर कधी ना कधी होणारच होतं. मुलीला एक ना एक दिवस आपल्या आई वडिलांना सोडून तिच्या सासरी जावंच लागतं आणि माझ्यासाठी महत्वाचं आहे तिची खुशी, तिचा आनंद आणि आज तिचा चेहरा पाहून मीही खूपच खुश होते. तर तुम्हा सर्वांना आतापासून ते लग्नापर्यंतची सर्व तयारी आणि कार्यक्रम पाहायला आवडेल की नाही कमेंट करू शकता. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. आवडला तर लाईक करा. अजून चॅनलला सबस्क्राईब नाही केलं असेल तर सबस्क्राईब करून सपोर्ट करा. भेटूया अजून एक नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत सर्वांना हर हर महादेव.